बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देवगिरी बंगल्यावर धनंजय मुंडेसाठी बैठक घेतली आणि या बैठकीत धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. त्यानुसार धनंजय मुंडेंनी 6 मार्चला आपल्या PA आणि OSDच्या मार्फत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला, जो तात्काळ स्वीकारण्यात सुद्धा आला होता. पण आता यात ट्विस्ट आलाय. dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सुद्धा आता जवळपास 2 महिने पूर्ण होतील, पण तरीही मंत्री म्हणून मंत्रालयातील dhananjay munde यांच्या नावाची पाटी तशीच ठेवली आहे. विशेष म्हणजे मंत्रालयात मंत्र्यांची अनेक कार्यालयं जागेअभावी विखुरली आहेत आणि असं असून सुद्धा दुसरीकडे dhananjay munde यांच्या नावाच्या पाटीसह दालन रिक्त ठेवण्यात आले आणि यामुळे आता अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यावरच सविस्तर बोलणार आहोत, पण त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. dhananjay munde यांच्या अडचणी काही संपायचं नावच घेत नाहीयेत. दर काही दिवसांनी dhananjay munde यांच्याशी संबंधित काही ना काही ऐकायला मिळतच. अंजली दमानिया या सुरुवातीपासूनच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा मागोवा घेत आहेत. मग या प्रकरणात walmik karad आणि dhananjay munde यांचं नाव समोर आलं तर त्यांनी त्यांचीही पाठ काही सोडली नाही. मग ते पुरावा असो किंवा मग त्याचे अपडेट घेणं असो. dhananjay munde यांनी राजीनामा देण्याच्या अगोदर अंजली दमानिया सतत त्यांच्यावर आरोप करताना दिसल्या होत्या आणि मग अखेर dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि तो लगेच स्वीकारला सुद्धा गेला. पण असं असून सुद्धा मंत्रालयातील dhananjay munde यांच्या नावाची पाटी ही मंत्री म्हणून कार्यालयाबाहेर तशीच लावलेली आहे आणि ती काढण्यात आलेली नाहीये. यावरून आता अंजली दमानिया यांनी मोठा प्रश्न उपस्थित केलाय. dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि तो स्वीकारला सुद्धा गेला, मग अजूनही मंत्रालयात त्यांच्या नावाचे कार्यालय कशासाठी आणि मंत्री म्हणून पाटी कशासाठी, असं ट्विट करत अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ आणि dhananjay munde यांच्या कॅबिन बाहेरच्या त्यांच्या नावाच्या पाटीचा फोटो सुद्धा शेअर केलाय. यावरून आता चर्चांना उधाण आलं आहे आणि अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. तुम्हाला आठवत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी santosh deshmukh प्रकरणाची गंभीर दखल घेतली होती आणि त्यांनी घेतलेल्या बैठकीत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे राज्य सरकारवर मोठा दबाव येतोय आणि त्यामुळेच मुंडेंनी तातडीनं राजीनामा द्यावा असं स्पष्ट आदेश त्यांनी दिला होता. पण दुसरीकडे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात टाळाटाळ करत असल्याचे आरोप सुद्धा करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सुद्धा असा आरोप केला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा झाली होती. अर्थात राजकारणात प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी गणित असतात. dhananjay munde यांचा राजीनामा घेतल्यास वंजारी समाज नाराज होऊ शकतो. पक्षाच्या ओबीसी वोट बँकवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मुंडेंच्या राजीनाम्याचा इतर पक्षांना फायदा होऊ शकतो आणि या शक्यतांमुळेच अजित पवारांवर मर्यादा आल्याची चर्चा सुरू झाली होती.
पण नंतर santosh deshmukh प्रकरण आणि राजकीय दबाव या दोघांमुळे dhananjay munde यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. पण dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आपण आजारी असल्याच्या कारणानं प्रकृती स्वास्थ्यासाठी राजीनामा देत आहोत असंही म्हटलं होतं. त्यामुळे सुद्धा त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. पण आता dhananjay मुंडेंनी राजीनामा देऊनही 2 महिने पूर्ण होतील, पण असे असून सुद्धा मंत्री म्हणून मंत्रालयातील dhananjay munde यांच्या नावाची पाटी कायम ठेवली आहे. मंत्रालयात मंत्र्यांची अनेक कार्यालयं जागेअभावी विखुरलेली आहेत आणि दुसरीकडे dhananjay munde यांच्या नावाच्या पाटीसह दालन रिक्त ठेवण्यात आले. एरवी मंत्रिपदाचा राजीनामा झाल्यानंतर तात्काळ नावाच्या पाट्या हटवल्या जातात, पण धनंजय मुंडेंसाठी वेगळी भूमिका का असा प्रश्न सुद्धा इथे उपस्थित केला जातोय. आणि का नाही केला जाणार म्हणा, कारण या जागी दुसरं कोणी असतं तर आतापर्यंत त्यांच्या नावाची पाटीच काय, तर त्यांची जागाही दुसऱ्या कोणाला तरी दिली गेली असती. पण dhananjay munde यांच्याबाबत सुरुवातीपासूनच एक वेगळी ट्रीटमेंट दिली जाते अशी शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर असं तर इथे घडलं नाही ना, ही शंकाही नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे dhananjay munde पुन्हा त्या मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसणार की काय असाही प्रश्न निर्माण झालाय. तुम्हाला काय वाटतं, मुंडेंच्या कार्यालयाची पाटी न काढण्याचं नेमकं कारण काय असेल? dhananjay munde पुन्हा मंत्रिपदावर बसतील का? राजीनामा देणं हे केवळ वेळ मारून नेण्यासाठी करण्यात आलेली कृती होती का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.